माझ्या सर्व शेतकरी बांधवांचे यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज बघणार आहोत कापूस बाजारभाव. महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समिती आपल्या हातातले कापूस बाजारभाव. त्यापूर्वी जर कोणी शेतकरी नवीन असेल तर त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर कोणी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच करून घ्या, कारण आपल्या रोजचे कापूस बाजारभाव मिळत राहील. चला तर जाणून घेऊया आपल्या हातातले पहिली बाजार समिती. यावल आवक होती 224 क्विंटल, किमान दर मिळाला 6570 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6640 रुपये, तर कमाल दर मिळाला 6690 रुपये. वर्धा आवक होती 4800 क्विंटल, किमान दर मिळाला 6825 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7220 रुपये, तर कमाल दर मिळाला 7521 रुपये. काटोल आवक होती 121 क्विंटल, किमान दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर कमाल दर मिळाला 7070 रुपये. अकोला आवक होती 1248 क्विंटल, किमान दर मिळाला 7396 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7433 रुपये, तर कमाल दर मिळाला 7471. अकोला आवक होती 927 क्विंटल, किमान दर मिळाला 7331 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7396 रुपये, तर कमाल दर मिळाला 7471 रुपये. घाटजी आवक होती 1100 क्विंटल, किमान दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर कमाल दर मिळाला 6980 रुपये. पाराव शिवणी आवक होती 1969 क्विंटल, किमान दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7070 रुपये, तर कमाल दर मिळाला 7100 रुपये. उमरखेड आवक होती 71 क्विंटल, किमान दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर कमाल दर मिळाला 7100 रुपये. समुद्रपूर आवक होती 5676 क्विंटल, किमान दर मिळाला 6850 रुपये, कमाल दर मिळाला 7521 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7200.